Hey you all, very good afternoon to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता आम्ही चाललेलो आहे मधूकडे आणि काल आम्ही ॲक्च्युली गेलो होतो मधूकडे, पण आम्ही जनरल तिथे थांबत असतो, एक रात्र तरी आम्ही तिथे थांबतो त्यांच्याबरोबर. पण काल काही जमलं नाही आम्हाला, परत यावं लागलं. तर रात्री आम्ही अकरा साडे अकराला आलो होतो आणि कालचा व्लॉग जिथे एंड केला त्यानंतर पण आम्ही ॲक्च्युली खूप वेळ गप्पा मारत बसलेलो होतो, पण मला काही व्लॉग शूट करता आला नाही कारण माझा फोन बंद झाला होता. आज मग परत दुसरा व्लॉग मी सुरू केला, कारण आता आम्ही चाललेलो आहे आणि दिवसभराचे काय प्लॅन्स आहे मला काहीच माहिती नाही, बट तिथे गेलं की काही ना काही आमचे प्लॅन्स होतातच आणि कुठे बाहेर जातो किंवा जे काही आम्ही आज करू दिवसभरात ते तुमच्याशी मी नक्कीच शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. तिथे गेल्यानंतर कोणाला आनंद होई की नाही, पण मधूच्या आईला खूप आनंद होत होता, कारण ना त्यांच्यासाठी एक खूप मस्त एंटरटेनमेंट होतं अनाया आणि त्यांना बोर व्हायचं दिवसभर. मग अनाया गेली की त्यांना खूप छान वाटायचं आणि ती पण त्यांच्याकडे मस्त इझिली जात होती आणि खेळत होती त्यांच्याबरोबर.
डॉल पाहिजे, डॉल पाहिजे तुला? घे डॉल, घे घे, हातात घे घे घे. माकडू, आई माकडू.
ते पा ते पा आत्याने तुझ्यासाठी काय घेतलं.
थांब ना, इकडे बघ माझ्याकडे तू.
आणले काचा काचाचे. हा,
दांडियाचा ड्रेस आहे तो गर्दाचा.
नाचली पाहिजे हे.
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी एवढं मोठं आणेन का मी?
अरे हा,
छान दिसत आहे का पण हिला एवढंच होऊन जाईन.
सॉरी.
तेच
अरे वा, खूप छान फ्लॉवर्स आहे ग.
हे कटोरी घे मध्ये.
अनायाचा बनाना संपला होता, त्यामुळे मग घरात ग्रेप्स होते मधूच्या. म्हटलं चला आज पहिल्यांदा ते द्यायचं तिला ट्राय करू. तर त्याच्या इथे छिलके रोशन काढत होता आणि त्यानंतर स्मॅश करून तिला द्यायचा प्रयत्न केला आम्ही, पण तिने काय ते फार खाल्ले नाही.
ज्यूसच पिला असतं मग. हा तिकडे तिकडे ज्यूस.
ठीक बघ.
संपत हे तर दोन रंगीत लावून रोशन संपत नाही तो पण दुसरं खात. इथे आम्ही तिला खाऊ घालायचा प्रयत्न खूप केला, पण ती काय ते खात नव्हती. तिला काहीतरी नवीन टेस्ट लागली असणार आहे. मग त्या ते जे होतं स्मॅश केलेलं ते मीच खाऊन घेतलं. नानू नानू सरळ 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 हे सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
अच्छा उभा तू उभा छान.
ए नंगू पंगू.
ए नन्नू पुंदू, थोडासा उभा पण घेशील मध्येच, पण ते झाल्यावर घालून त्याचं. हो हे तुलाच घालायचं नानू. दोघी दोघी काय करून राहिला रे तुम्ही? अरे याच्यात नाणच नाही आहे.
ए चेक नाही केलं. हे लावायचं का चिमटा?
नाही तर सध्याच्या डायपर मध्ये खोचता आलं असतं.
बघ मग ट्राय करू. ओय सुंदरी,
हिला पकड, हिला.
थांबा ना बेटू, थांबा ना. डेबू दिसून आला ना डेबू.
हो, मला असं वाटलं खूपच हे होईल का मोठा, इतकाही नाही झाला. एक फोल्ड केली तरी होऊ शकते.
नाही, एवढा पण चांगला
होई, ते दिसेल का?
पकडून सध्याचा ठीक आहे.
तिथं मागे
छान छान दिसत आहे.
हेअर बेल्ट पाहिजे होता.
होय.
हा, त्याला कवर करून टाक. हेअर बेल्ट आहे ना आपल्याकडे दुसरा.
हा
आता बच.
नानू कसं दिसते बघ.
काय करते तू?
कच दिशी.
अरे बापडी, गब्बा खेळायला चला गब्बा. गब्बा बसला पण देवासारखा.
पटेल पटेल पटेल.
फक्त डोळ्याला नाही मारायचं नानू. हे पहा असं असं करते.
अनायाला ड्रेस तर खूपच सुंदर दिसत होता, तिला फिट पण परफेक्ट झाला होता आणि नाडा नव्हता तर सध्याचा जुगाड केला आम्ही, चिमट्यांनी लावला होता. मग मधूकडे दांडिया पण होत्या, तिने तिला त्या दिल्या आणि मॅडम मस्त खेळायला पण लागल्या होत्या.
हे नानू, हे बघ तुझे हात. आ, छोटी छोटी हात, छोटी पाय. नानू तू आहे ही, तुझे आहे हात हे पाय.
काय आहे? काय?
नानू तू हा पाय ना असा दुम दुमडी मारली होती बेटू. हा बघ, दोन्ही पाय, दोन्ही पाय. युलू युलूशी पाय. नानू तू टुल्लूशी होता माहिती का तेव्हा?
चाचली तू.
तर असा होता आजचा दिवस. आम्ही इथे आलो आणि मधूची आई आलेली आहे, त्यामुळे मग अनाया थोडीशी त्यांच्याशी मैत्री करत आहे. जेव्हा अनाया लहान होती ना, टू मंथ्स पण व्हायची होती, एक दीड महिन्याची होती, तेव्हा आम्ही इथे आलो, तेव्हा पण मधूची आई होती आणि त्यांनी अनायाला खूप छान खेळवलं होतं. मग आता त्या परत आहे, तर त्यांनी तिला मोठं झालेलं पण बघितलं आणि त्या त्यांच्याकडे ती आता हळूहळू जायला लागली, कारण काल पहिला दिवस होता तर थोडीशी ओळखी झाली. मग आज ती थोडीशी त्यांच्याकडे गेली होती, मग त्यांनी थोडं वेळ सांभाळलं आणि मी आज थोडंसं रेस्ट पण घेतलं. खूप दिवसानंतर मला असं वाटलं की अनायाला कोणीतरी इझिली सांभाळत आहे पूर्ण वेळ आणि मी आरामात झोपलेली आहे. असं होतच नाही, कोणी राहत नाही असं पूर्णपणे सांभाळायला, किंवा राहतं तरी ती कोणाजवळ राहत नाही. पण आज मी तिला सोपवून दिलं होतं, मला खूप झोप आली होती, कारण काल रात्री ना तिने दोन वाजेपर्यंत काही मला झोपू दिलं नव्हतं. मग आज मी मस्त आरामात थोडा वेळ झोपली पण त्यानंतर आता ती सगळ्यांकडे थोडा थोडा वेळ चाललेली आहे, तर मला खूप जास्ती रेस्ट मिळत आहे. मग दिवसभर खूप साऱ्या गोष्टी झाल्या. मधुनी तिच्यासाठी खूप सुंदर नवरात्रीसाठी ड्रेस घेतलेला आहे आणि तो ड्रेस तुमच्याशी मी शेअर केला. त्याचा कलर मला खूप जास्ती आवडला आणि तो अनायाला सूट पण खूप छान करत होता. तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता नवरात्री येणारच आहे तर तिला तो काम येईल. आणि ती नेहमीच अशी करते. पहिले जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा तिने अनायाच्या नावाचं प्रिंटेड ड्रेस छान बनवून घेतला होता कस्टमाइज. त्यानंतर तिला जे प्रॉप्स शूट करायचा होता मला त्याच्यासाठी पण त्यांनी एक सुंदर ड्रेस पाठवला होता, ती झाल्या झाल्या.
तर ती तशी खूप क्रिएटिव्ह आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ती म्हणजे मी पण एवढा विचार करत नाही की अनायासाठी आता पुढच्या गो दृष्टिकोनातून हे घेऊन ठेवलं पाहिजे ते, पण ती तो विचार करून तिला छान असं सगळं घेऊन ठेवते. तर तिने खूप सुंदर असा ड्रेस तिच्यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कास्टिंग आम्ही केलं होतं अनायाचे, तर ती फ्रेम जी आहे ती नागपूरमध्येच डिलिव्हर होणार होती. तर मग वैभवनी म्हणजे मधूच्या हजबंडनी ती आणून ठेवली होती घरी आणि ती आम्हाला घ्यायची होती. तर ती बघितल्यावर आम्हाला इतकं छान वाटलं. छोटे छोटे अनायाचे हातपाय बघून खूपच छान वाटलं आम्हाला. म्हणजे ती जेव्हा चार महिन्याची होती तेव्हा आम्ही ते केलं होतं आणि त्यानंतर आत्ता चार महिन्यानंतर ते आम्हाला बघायला मिळालं, खूप छान वाटलं. तर ती फ्रेम पण आज आम्ही रिसीव्ह केली असं म्हणू शकतो Finally. आणि आता त्यांनी ना एक सुंदर कॅफे आमच्यासाठी शोधून ठेवलेला आहे, तर तिथे सध्या कॉफी प्यायला जायचा आमचा प्लान आहे. बाकी पुढचं मला माहिती नाही, जे काही होते तुमच्याशी मी शेअर करतेच.
हॅलो, कुठे चाललो आपण? बुबू बुबू कुठे जायचं?
आम्ही बाहेर निघालोच होतो तर गणपतीच्या आरतीची पण वेळ झाली होती. म्हटलं आरती करून मस्त देवाचं दर्शन घ्यावं आणि मग बाहेर जाऊया.
नाही ना, चान्स एक एक येत नाही मग तिचा चान्स मिस होतो परत.
मग आम्ही गेलो कॅफेमध्ये, पण तिथे आमची ऑर्डर यायला वेळ होती. आम्ही ऑर्डर प्लेस केली आणि तिथे खूप छान छान गेम्स होते. मग आम्ही मस्त खेळत बसलो, छान टाईमपास झाला तिथे. आणि त्यानंतर मग ऑर्डर आल्यावर आम्ही खायला सुरुवात केली.
Three start.
नानूपा कशी पाहत आहे?
One two three start.
हो,
मधू, तुझ्या हाताने आली ती वापस.
तेच म्हणणार होते, आपण दोन मिनिटंही नाही लागणार याला संपाय.
तसं तुम्ही दोघं, तू खाणार आहे का?
शॉर्ट क्वांटिटी खाऊन घे.
तुला पण पाहिजे?
बाहेरचं उपासचं उपास.
तुला का पाहिजे मग? तू नाही खाऊ शकत आहे पाहिजे.
तुला कॉफी
तिला का?
पण आणखी खायला काही लागणार आहे?
हा, मी काहीच मी काहीच ऑर्डर केलं नाही
हो,
आणखी काहीतरी लागेल ना खायला?
एवढं.
आपण जेवण नाही करणार.
आमचं खाऊन झालं आणि आमच्या पोटाला थोडासा आधार झाला होता. डिनर नव्हतं आज, बाहेरच काहीतरी खायचं होतं. अनायाच्या सुद्धा जेवणाची वेळ झाली होती. म्हटलं इथनं बाहेर पडायच्या आधी अनायाला सुद्धा खाऊ घालून देऊया. मस्त तिथे बनाना स्मॅश केला आणि तिला खाऊ घातला.
हे तुझ्यासाठी नाही भेटू.
नानू खाले वाजते नाही आहे.
आणि नागपूरची पाणीपुरी मी ते खूप जास्ती मिस करते. मग नागपूरला गेली की एक दोनदा तरी मी खातेच, पण यावेळी ना सगळ्या गोष्टी काही खायला मिळत नाही आहे. तर लस्सी पिली होती, तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये. आणि त्यानंतर आता पाणीपुरी. अजून माझं चायनीज खायचं राहून गेलेलं आहे. I don't think so की ते होणार आहे आता. तर इथे आम्ही मस्त पाणीपुरी एन्जॉय केली. त्यानंतर
आहे ना छान.
जेव्हा आम्ही पाणीपुरी खायला गेलो तेव्हा अकरा साडे अकरा ऑलरेडी झालेले होते. खूप लेट झालं होतं घरी यायला. बारा वाजेपर्यंत आम्ही घरी आलो आणि मग त्यानंतर झोपून गेलो. मधुकडेच आज आम्ही थांबलेलो होतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर अनायाच्या ब्रेकफास्टमध्ये काय द्यायचं, तर मग नवीन काहीतरी ट्राय करूया म्हटलं. यांच्याकडे मस्त ज्युसर होता, मग त्याचा काहीतरी उपयोग केलाच पाहिजे. काकूंनी म्हणजे मधुच्या आईने सकाळी सकाळी उठून मस्त अनारचे दाणे काढलेले होते, मग ते आता यूज करायचे होते अनायासाठी. मग इथे आम्ही अनायासाठी मस्त ज्यूस काढला अनारच्या दाण्याचा. वैभवने तो काढून दिला आणि बघू म्हटलं तिला फर्स्ट टाईमच देत होतो आम्ही तर कसा वाटतो. तर तिने मजेने पिला, पण चम्मचनी पाजायला ना खूप त्रास होत होता. मग तिची जी पाण्याची बॉटल आहे ना त्यांनी आम्ही तिला दिला आणि तिने तो मस्त पिला पण.
आवडलं का नानू?
आवडलं दिसतंय तिला. गोड असेल त्यांना.
अनायाचा ज्यूस पिल्यानंतर आम्ही निघालो घरच्यासाठी, म्हणजे माझ्या आईकडे जाण्यासाठी. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.